त्यावेळेला आम्ही बघतो प्रत्येक वेळेला एवढी स्वच्छता असते प्रत्येक ठिकाणी. आणि ती स्वच्छता का राहते की त्या माणसाला माणूस स्वतःला शिस्त लावून घेतो, त्या शिस्तीमुळे तो कचरा टाकायचा किंवा काय त्यांचा डस्टबिन असतो त्याच्यामध्ये टाकतात, ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले. ही भूमिका आपल्याकडे सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि यायला पाहिजे. नाही तर घरा नाही तर आपल्याला इथे स्वच्छता करण्याची आवश्यकता लागताच कामा नये. हे जर व्रत प्रत्येकाने अंतःकरणामध्ये मान्य केलं आणि घेतलं तर काहीच कोणत्याही प्रकारचं आपलं त्रास होणार नाही आणि आपल्याला कोणत्या प्रकारचं नुकसान होणार नाही आहे. ते उलट फायदाच होणार आहे सगळ्या बाजूनी. का असं म्हणायचं की प-, परदेशी आम्ही बघ पुष्कळ जात असतो, त्यांची जी भूमिका शिस्तीची आहे आपल्याकडे भारतामध्ये का येत नाही याचं आश्चर्य मला वाटतं. तर प्रत्येकाने ह्या आजपासून प्रत्येकाने पक्का आतमध्ये निश्चयच ठेवावा की प्रत्येकाने डिसाईड करायला पाहिजे की ही जी क-, कचऱ्याची भूमिका आहे ही आपल्या ह्या आयुष्यातून कधी जाणार, ही रस्त्यावर पडणारी.